या बघा बारकी बोसकींची कमाल बघा, दोन जेवांच्या आरामात. ओरिजिनल झिली कोलबी हा ही आपली. या बघा करपाली, 14 करपाली भेटल्या. करपालींची साईज मस्त आहे, मीडियम साईज म्हणजे भारी आहे, एकदम मोठ्या नाही. पागाला उतरलो पटक्यांना, पागाला उलटी मिक्स बावर एकदम भारी भेटला जेवायला बा, जेवायला एक नंबर भेटला उलटी पागाशी. नमस्कार मित्रांनो, मी Satu Patil पुन्हा एकदा चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत करत आहे. तर आज वैभवची बोसकी लावलेली आहे वल्डीवर आणि खोशी पकडलेली आहे. खोशीन पण आणि बोसकीला दोन्ही आणि काय भेटते ना बघू. सकाळचा टायमिंग आली 6:30 वाजलं, थोबारा दिसतच तिने बघा बुरशी साईडने धुवली <laughs> तशी चालू एक बुरसा आलोय. काल त्यांनी बोसकी लावली का परले बोलतो का नाही? थोड्या होत्या बोलतोय. तर बघू चला आता पहिली बोसकी उकू, नंतर खोशीन घुसू, दोन्ही आणि बघू काय भेटतंय. जालपून आहे, एक जालपून टाकलाय. तर चला व्हिडिओ बघत राहा, व्हिडिओची मजा घेत राहा. ही बघा ही बारकी बोसकी आहे, ही नंतर उकू. करपाल बघ जो बाय हिला त्याने. ही बघा बोसकी नुस दिसली, आरामात बसलेली आहे, लाल लाल पीस. ती नंतर घेऊ. रवी कोली आहे, बोसकी उकवत आहे, त्यालाच सांग बोसकी उकला. ही बघा भरपूर मोठी बोसकी आहे ना. करपाल बघा, ती एक बोसकी ना डायरेक्ट सुक्यावरच आहे, पाणी आली सुकलाय शाप. बोसकी बघा भरपूर मोठी बोसकी आहे, डायरेक्ट असेल ते आता काही समजेल आपल्या बोसकीन. लाल लाल पीस तर पहिलाच दिसते. ही बघा बोसकी आहे ना, पहिली अशी बांधायला लागतं, नंतर त्या वरती अशी गुंडलून ठेवायला लागतं, कारण की अशी पाणी भरतीचं आलं ना पाणी कास पका येतं, नंतर बोसकी अशी डायरेक्ट सुकवून राहून राहून ती चिंबोऱ्या खातीन तिला बोसकीला. बघा बोसकी बांधतंय, नंतर मग डायरेक्ट असते अशी उकवीत माल मटर असेल ना आपला डायरेक्ट त्या सगळा खोंड्यान. ही बघा करपाल, बघा करपाल दिसली कशी बघा, उभी साईड डायरेक्ट, आरवी पण नाही. बोसकी उकवायला केली सुरुवात. ते उकव घे दिला आतमध्ये. ते कसा बोसकी उकवतायला येते का नाही बोसकी? ही एक आहे बघा, दिसली, ही एक आहे. असतील करपाल 10-12, बघू का ते. या बघा आत्ता करपाल आहेत ना, त्या 7-8 करपाल दिसतात. होंडा जवळजवळ झटकीत गेला ना तर असतेच ती. तर करपाली दाखवतस का नाही व्हिडिओ आपले, तो असतेच ती पुरं पुरं येते लोटीत. म्हणजे 7-8 करपाल तर दिसल्यान. कोलब्या आहेत ना काय आता बघू.
हा बघा, आता डायरेक्ट खोंड्यान माल मटर असेल तेव्हा टांगल्या बघा कशा करपाली. कोलब्या काही नाही. खाजन का या बघा, करपालीच तर आहेत ना कोलब्या किंवा थोड्याशाच कोलब्या आहेत त्या.
पाणी कमी आहे ना.
जेव्हापुरती जेमते होती कोलब्या, अशा कोलब्या आहेत. पाणी कमी होते ना अजून. आता ही बारकी बोसकी, मोठी बोसकी उकवली आहे. ते बारकी बोसकी त्यान पुढे करपाला पण जातावली बघितलेली आहे. ती एक आहे, दुसरी आहे. दोन करपाली आणि यान जास्ती कोलब्या भरता मग बोला. बारकी बोसकीला असं स्पेशल आहे ना पाण्याचा, ही डायरेक्ट बोसकी सुकी भरते. या बघा, बारका धावा मस्त कोलब्या भरल्या बघा.
फुल गोलब्या.
यान चांगल्या भरल्या. झिली ओरिजिनल आपली गावठी कोलबी. या उलटी दोन जेवणच्या कोलब्या आहेत अरे. या बघा, बारकी बोसकींची कमाल बघा. दोन जेवणच्या आरामात ओरिजिनल झिली कोलबी हा ही आपली. करपाली पण आहे तीन दोन चार का चार काही या दोन तीन पहिली. हे बोसकी उलटी मस्त भरलाय बघा. झिल्या ओरिजिनल गावठी. दोन्ही पण बोसक्या उकवल्या आपल्या. यो बघा कागद आहे, कागदावर डायरेक्ट पिशवी बदलाची नायास निसाच्या गाणकाला घराने व्हायची बदल कधी गोल लगेच समजते आता. करपाली उरत नाही ते बरं आहे. आता करपाली गप बसल्या ही बघ, गप बसली काही कखर उरली बघ ती. अरे वा, पिशवी जे तो उरतीन. ही बघा करपाल, टायगर प्रॉन्स. ही मस्त आहे बघा. या बघा करपाली, 14 करपाली भेटल्या. करपालींची साईज मस्त आहे, मीडियम साईज म्हणजे भारी आहे. एकदम मोठ्या नाही, एकदम बारक्या नाही. साईज बघा, हा म्हणजे मस्त आहे. उरतीन बघ असले दनादन. चालेल. आपल्या कोलब्या निसून झाल्या, बोसकी उकून झाली म्हणजे आपली. आता पहिला बोसकी उकवली, आता दुसरा आहे ना आपलं जाल उकवत आहे. जाल पण टाकलाय, खोशीव दिली. आता जाल उकवते, जाला काय ना त्या पण दाखवते तुम्हाला. जालान काही नाही कुठला जाल आहे ना आपला मोठा होता, साबोटी जाल टाकलेला, म्हणजे खरप्या चिंबोऱ्यांसाठी जाल टाकलेला. का बरा मोठा बेटा गुतला तर बरा काही नाही. हो बघा, एक कुर्ला मिलाय, तो पण मोठा नाही, एक कुर्ला आहे आरकडे म्हणजे बरा आहे. आणि एक यो चरबा, त्याच्या तोंडांशी गेलाय ना जाल, हे बघा आज त्याच्यामुळे तो गुतलाय ना, तो यो यार लागला गुताला. हे बघा तोंडांशी गेला ना जास्त म्हणून गुतला तो, बारका आहे.
आता जाऊ डायरेक्ट आपण खोशीन. खोशीन काय ना त्या बघू. खोशीन पण तवरा काय वाटत नाही म्हणा, कारण की पाणी आहे ना कमी झाला, रात्री भरपूर कमी झाला. नाईटचा पाणी कमी आहे, आता डेची उदाना दिशा पाणी आहे ना भरपूर होत आहे. तर चला खोशीन जाऊ आता. खोशीन आलो आली. ही बघा खोशी, या पण गेल्या वर्षी मारलेली खोशी तुम्हाला दाखवली असेल, मी दाखवलेली आहे. भरपूर मासे बिसे सगळी मिक्स मच्छी पडलेली आहे. पण आता पाणी ते अजून थोडंसं एक्स्ट्रा आहे, सुकल पण टाइम लागल. पण मला दुसरी तशी पागाला जायचं आहे. पाग काय पाग मारतोय ना, हाताशी चापून करले असती. पाग मारून बघते काय. मासा आहे वाटतं. अरे.
मासं भरलं.
मासा नको.
दोन तीन आले.
हे बघा. या सुजा, पिशवी.
चांगला तिलापी.
हे बघ, एक मस्त तिलापी आला मोठा. टिपाचा काम. नंतर बघू आता चापून काय. पहिले दोन तीन पाग मारताय, नंतर पागाशी पहिला काढते काय का बघतो. सुकाल थोडा टाइम लागेल. मासं मासं. हे ओरिजिनल खारे पाण्याचं मासं आहे. हे बारकं जरी खाल्लं ना, कसली टेस्ट लागते खावायला, एक नंबर.
तिलापी.
असं. एक पाग मारला तर दुसरा पाग मारतोय. हा, इसको बोलते पाग. हे बघा परलं बघा, चांगली नाही ना, नुसतं मासं आहे. मासं चलन एक बारकं काम. हे बघा, वड बिड काही नाही. पहिले ना लई वड परत वड करपाली. त्याला पाणी मोठा पाहिजे, हे पाणी कमी होते. चिखल पण लय झाला. सगळे त्या तिलापियाच भेटन जास्ती. आणि हे ओरिजिनल खारे पाण्याचा तिलापिया, खावायला एक नंबर टेस्ट. हे बघा, एक वडा आलाय, छोटा वडा आहे, डायरेक्ट जालाचे ते साईडला फेकून देऊ. खारे पाणी सगळी मिक्स मच्छी भेटे बघा. बारकी ताम बघा, ताम ताम भेटली बारकी सुरणीला उरवलीला.
सर.
मोठी होईल तो भेटेल आपल्याला, तो बघू. भेटली तर आपला नशीब, नाही भेटली तर चालेल, तवरा काही टेन्शन नाही. मासा चार पाच बारकी वरस.
सगळा नवीन नवीन आयटम आहे, खारा मिक्स वरस नको नाही.
घे रवीला.
तर म्हणते आता जरा चाकून बघतोय. पाग मारलं दोन पागान काही नाही मासे भेटले, करपाला भेटली बघा. मीडियम साईजचे टायगर प्रॉन्स घे.
Tiger prawns.
हे बघा, ओरिजिनल आपला गावठी तिलापिया, याला बोलतात काला मासा. ते वेगळा आपला फायटर आणि आपला काला लायटर गावठी. हे बघा, ती एक टायगर प्रॉन्स मस्त मीडियम आहे की पिशवी. तो बघा, तो बघा, सुको तर मारते बघा.
डायरेक्ट मासा सुक्या.
तो बघ, सुक्या गेल बघा, फरफर फरफर करतो. तो बघ आला बघ. मस्त आहे. हे बघा, ही एक चिंबोरी आहे बारीकशी, घेऊ का नको ही?
पाहिजे त्या.
ही बघ, खेकरी आहे, चिंबोरी बारकी आहे, नको ही?
सोर.
सोरते बारकी चिंबोरी आहे. चावली तर चांगली बोंबल होईल बाकी आवर नक्की आहे. तुम्ही बघितलं असाल, कोशीन आपल्याला काही नाही, वाना फुकट गेला आपला, कारण की नाईटचा पाणी आहे ना भरपूर कमी आहे. तर ती जेवापुरती भेटला कोशीन, 10-12 मासे भेटल्या, दोन तीन करपाले भेटल्या. आणि आपली बोसकीला पण काही नाही, थोडे करपाले भेटल्या आणि थोडे कोलब्या भेटल्या. मी विचार काय केला, पटक्यान मी पाग आणले ना सोबत माझ्या, पागाला उतरलो मी. पागाशी आहे ना जेवाला एक नंबर पकडलाय. तुम्हाला दाखवते, हे बघा, डोबूल आहे, बदलून दाखवते बघा. पागाशी आहे बघा. पागाला उतरलो पटक्यान ना, पागाला उलटी मिक्स बावर एकदम भारी भेटला जेवाला बघा. जेवाला एक नंबर भेटला उलटी पागाशी. करपाली, वडा, चरबा एकदम मिक्स, कडकडीत एकदम. पागाशी कसा केला काम? पागाशी भारी केला ना वैभव उलटी. हे बघा, करपाली मिळली दाखवते किती करपाली. तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, 10, 11, 12, 13, 14, 14 करपाली गवल्या पागाशी, 14 करपाली आणि तीन चरब. हे बघा, चरब पण मस्त येईल. आणि वडे भेटले पाच सहा आणि दोन बारकी चिवणी. पागाशी उलटी मस्त भेटला जेवाला, भारी भेटला. करपाली भेटल्या, वड आणि चरब. कोशीला पण करपाली, आपल्याला बोसकीला पण करपाली भेटलेल्या. नक्कीच तुम्ही व्हिडिओ बघितला असाल, व्हिडिओ आवडला असेल ना, व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट करून सांगा व्हिडिओ कसा होता. जास्तीत जास्त व्हिडिओ आपला सगळ्यांसोबत शेअर करा. चॅनलवर नवीन असेल ना, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवीन व्हिडिओ येतील ना ते सगळे तुम्हाला बघायला भेटतील. समोर इन्स्टा ID दिसत असेल, इंस्टाग्रामला मेसेज करा, तुम्हाला मच्छी विकत भेटेल. चला बाय.